आमच्या शेतकऱ्याला बेड कोण्या दिशेने करायला लावा?
पाणी तिकडे.
उताराचे आडवे, उताराचे आडवे बेड करायचे, पाणी अडवायचं, पाणी जिरवायचं आणि आपला सत्यानाश करायचा. कृषी विभागात स्तोत्र आहे, कृषी अधिकारी तोंडून बोलत आहे, पण मी म्हणजे आमचं नेहमी टाकून बोलू शकतो आम्ही.
हजार.
हे बघा, नाहीतर नाहीतर माही पात्रता नाही आहे हे म्हणायची, पण हे ते शेतकऱ्यासाठी.
नाही, आपण शेतकरी म्हणून.
हा, आज हे शेतकरी म्हणाले. मग आता बघा, आपल्याला एस आर टी आडवे बेड पाहिजे नाही.
नाही.
तुमच्या वावराचा उतार तिरपा राव, नैऋत्य राव, दक्षिण राव, उत्तर राव, कसा राव, जसा राहील तसा तसे बेड पाडा. फक्त वावरात पाणी नाही राहिलं पाहिजे. उताराले आडवेची दिशा आपल्याला गरज नाही.
नाही.
त्यांचं त्यांच्या पद्धतीने बरोबर आहे, कारण पाणी असं अडवा. पण आता महिन्याचा पाणी घंट्यात पडतो, मग तुमचा बेड नाही राहत आणि तुमचं वावर नाही राहत. पटत आहे? बरोबर आहे? आवाज येत आहे ना? हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला बेड कोण्या दिशेत पाहिजे? उतार आले जिकडं आपल्या वावराचा उतार तिकडं बेड. म्हणजे इथं आपण कृषी विभागाचा मुद्दा फोडून काढला.